नमस्कार मंडळी, मी प्रथमेश रामुगडे स्वागत करतोय तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसं की आपण अशा आपल्या पहिल्या अनेक व्हिडिओज जे दिघे साहेबांवरती बनवतो, तर मागचीच व्हिडिओ आपण दिघे साहेबांवरती देखील बनवलेली की दिघे साहेबांकडनं कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत शिकण्यासारख्या. त्या व्हिडिओमध्ये आपण काही अर्ध्याच गोष्टी घेतलेल्या आहे, पण दिघे साहेबांचं कर्तृत्व, व्यक्तिमत्व ते इतकं छोटं नाही की ते दोन चारच गोष्टी त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत, तर त्यात आपण आज पण आपण जाणून घेणार आहोत. जसं की आजच्या परिस्थितीला धरून की दिघे साहेब असते तर आज काय बदल घडला असता, काय हवा होता, ते आपण या गोष्टी व्हिडिओमधून आपण चर्चा करणार आहे. तर आपल्या चॅनलला मित्रांनो, जे नवीन व्ह्युअर्स आहेत, जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतात, ते आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या आपल्या नवनवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, जसं की दिघे साहेब हा उच्चार जरी काढला तरी उभ्या महाराष्ट्राच्या डोळ्यासमोर जे चित्र उभं राहतं ते म्हणजे एक राजकारणी. जसं की पिक्चरचा धर्मवीर पार्ट जो पहिला होता त्याचं एक टायटलही होतं की सगळेच राजकारणी सारखे नसतात, काही आनंद दिघेही असतात. नक्कीच ती योग्य गोष्ट आहे. पण दिघे साहेब फक्त राजकारणापूर्वी मर्यादित नव्हते ना, कारण दिघे साहेबांकडनं राजकारणाच्या व्यतिरिक्त अनेक गोष्टी अशा शिकण्यासारख्या होत्या ज्या आपण मला वाटतं रोजच्या दैनंदिन जीवनात कुठेतरी एक अंगीकारल्या तर नक्कीच आयुष्याचं आपलंही सोनं येईल, दिघे साहेबांचा सहवास न लाभता. कारण दिघे साहेबांचा फक्त देह गेला आहे, पण जो आनंद, जो विचार आहे तो आजही जिवंत आहे. म्हणजे दिघे साहेब खरं तर मनाने आजही जिवंत आहेत. प्रत्येक ठाणेकराच्या, प्रत्येक महाराष्ट्रातल्या त्यांचे जे जे चाहते आहेत त्यांच्या मनात आजही दिघे साहेब जिवंत आहेत. तर मित्रांनो, काय गोष्टी म्हणायच्या तर आज आपण बघायला गेलो साधारण मग ते राजकीय नेत्यांपासून ते सामान्य माणसापर्यंत पण असेल की आपण एखाद्याची मदत करायला जातो, काही आपलं मोठेपण करायला जातो म्हणायला काय हरकत नाही की एखाद्या व्यक्तीला जर आपण गरजू आहे तर पावसाळ्यानिमित्त छत्र्या असतील, म्हणजे मी नेत्यांबद्दलच नाही बोलत, म्हणजे असं रोजच्या दैनंदिन जीवनात आपण आज एखाद्याला मदत करतोय गोरगरिबांना, म्हणजे लॉकडाऊनमध्ये पण या गोष्टीचा बहु खूप लोकांनी फायदा घेतला की एखाद्याच्या दारात जाऊन मग ते डाळ वगैरे त्यांना वाटायचे, जे काही घरगुती सामान आहे, जे जेवण जे कामाला येणार आहे ते अशा गोष्टी वाटायचे. पण त्याचं एक कुठेतरी व्हिडिओ वगैरे काढून सोशल मीडियाला अपलोड करायची, मग आम्ही हे वाटलं ते वाटलं. मला वाटतं दिघे साहेबांनी यातल्या गोष्टी या कधीच केल्या नाहीत. जे काही केलं ते पत्रकारांनी केलं. पत्रकार जे यायचे ते फोटो वगैरे काढायचे दिघे साहेबांचे, पण दिघे साहेबांनी स्वतःहून कधीच पैसा लावून या गोष्टी कधी लोकांपर्यंत पर प्रसिद्धी नाही केली नाही. आज आपण एक बिस्किटचा पुडा वाटलं तो सोशल मीडियाला टाकतो, आज मी यांना वाटप केलं, आज एवढं मोठ्या प्रमाणात केलं. पण मला वाटतं दिघे साहेब जी व्यक्ती होती, आज कुणाला लाखोंची करोडोंची मदत असेल तर त्या व्यक्तीच्या खिशात एक रुपया नव्हता, पण समोरच्याला करोडो रुपये उभं करून देण्याची दानत होती, पण या गोष्टीची कधी त्यांनी प्रसिद्धी केली नाही. मला वाटतं त्याच एका गुणामुळे आज ती व्यक्ती लोकांच्या देवाऱ्यात विराजमान आहे.
तर असं हे व्यक्तिमत्व आहे. यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आता आपण वळूया dharmaveer two लवकरच आपल्या भेटीला येतोय. जसं की अनेक आपण व्हिडिओ पार्ट बनवले, त्याच्यामध्ये आपण काही किस्से, काही पॉईंट पण घेतलेले की हे दो दाखवण्याची शक्यता आहे, ते दाखवण्याची शक्यता आहे. तर नक्कीच त्या गोष्टी आपल्याला या पाहायला मिळतात ट्रेलरमधून, टीजरमधून. दिघे साहेब फक्त राजकारणी नव्हते, तर त्यांचं आणि विद्यार्थ्यांचं एक वेगळं नातं होतं. त्यांचं आणि त्यांच्याकडे येणाऱ्या जे गरजू होते त्यांचं एक वेगळं नातं होतं. तर असं प्रत्येक वयोगटातल्या लोकांबरोबर दिघे साहेबांचं राहणीमान, वागणं वेगळं होतं, त्यांना वागणूक तशी मिळायची. पण एक त्यांच्यात खास बात होती की दिघे साहेबांकडे आज जर कुणी आला, मग तो अनोळखी असो, त्याचा त्याचा आणि या जन्मात दिघे साहेबांचा काही संबंधच नाही, तरी एखादा अनोळखी असेल तो मदतीला आलाय, त्या दिघे साहेब त्याला अशी वागणूक द्यायचे, त्याच्यासोबत असं बिहेव करायचे नाही की दिघे साहेब समोरच्या माणसाला वाटायचं की या माणसाचं आणि आपलं काहीतरी नातं आहे. तर ही गोष्ट दिघे साहेबांकडनं शिकण्यासारखी आहे. आज आपण मैत्रीत असेल, कुठे छोटी मोठी जरी भांडणं झाली तरी आपण टोकाचं पाऊल उचलतो, पण दिघे साहेब अशी व्यक्तिमत्व होती की अनोळखी माणसालाही आपलं करून घ्यायचे. हा गुण दिघे साहेबांकडनं शिकण्यासारखा आहे आणि हा गुण मित्रांनो सगळ्यात मोठा आहे. आणि dharmaveer दोनमध्ये जसं दाखवलं गेलं आहे की ते विद्यार्थ्यांचं जे गाणं आता लॉन्च झालं आहे, गाणं हे अप्रतिम आहे आणि गाणं खरं म्हणजे हार्ड आहे. ते गणितावरती गाणं करणं सोपं काम नाही. आपल्याला गणित विषय माहितीच आहे तुम्हाला, म्हणून मी पण गणितात ढच होतो. तर अशा अनेक गोष्टी आहेत. मूळ मुद्दा कुठे जागतो की दिघे साहेब मुळात मी पण या व्हिडिओ बनवते, तर माझं म्हणणं काय, मी माझं मत व्यक्त करतोय. मी दिघे साहेबांप्रती जे माझे विचार आहेत, जे माझं मत आहे, दिघे साहेबांना मी काय दृष्टीने पाहतो, तुम्ही राजकारणी म्हणून पाहता, मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन पाहतो. कारण एक मूर्तिमंत विचार आहे दिघे साहेब. आज तुम्ही आनंदाश्रमात गेलात, शक्तीस्थळावरती गेलात, आज आपण गेलो तर जास्तीत जास्त तेरा दिवस रडलं जातं. म्हणजे आजच्या या कलियुगातलं साधारण माणूस गेला तर तेरा दिवस रडलं जातं, म्हणजे तेरावं वगैरे करून फोटो भिंतीला टांगतो आणि मग कालांतराने सगळे विसरत जातात. पण दिघे साहेब एक असं व्यक्तिमत्व आहे, बावीस तेवीस वर्ष उलटून गेली. खरं तर अशा व्यक्तिमत्वावरती म्हणजे विचार करा, बावीस वर्ष उलटून गेले तरी आजही ठाणेकरांच्या प्रत्येक ठोक्याला दिघे साहेबांची आठवण येते मित्रांनो. कधी असा दिवस गेला नाही. म्हणजे आज मी जरी टेंबीनगर राहत असलो, आम्ही पण कधी येता जाता रस्त्याने आनंद आश्रम, दिघे साहेबांचं स्मारक असेल, आपण होऊन हात असे पाया पडतो आम्ही, कारण ते मनात तो आदर निर्माण झाला आहे. दिघे साहेबांचं कार्यच इतकं आहे की ते कुणालाही झुकवेल आणि मोठे मोठे व्यक्ती त्यांच्या पुढे झुकायचे. तर ही मोठी गोष्ट आहे दिघे साहेबांची. आणि अनेक गोष्टींमध्ये दिघे साहेबांचं जर पाहिलं तर दिघे साहेबांकडनं मित्रांनो मला तर वाटतं हा सगळ्यात मोठा गुण कुठला असेल ना, मी जर जो अंगीकारला आहे तर मला वाटतं आज समाजात वावरताना असे अनेक लोकं भेटतात. म्हणजे आज तुम्ही व्हिडिओ वगैरे बनवताय, तुमची कुठलीही जी कला असेल जी तुम्ही जोपासताय सोशल मीडियाद्वारे असेल, तर लोकं वाईटही राहतात समाजात, वाईटही राहतात आणि चांगलेही असतात. तर तुम्हाला नावं ठेवली जातात सुरुवातीच्या काळात, जेव्हा तुम्ही जे चालू करता तेव्हा लोकं बोलतात वेडा आहे, हे काय करतोय असं तसं. मला मला पण खूप जण बोलले की दिघे साहेबांचे काय व्हिडिओ बनवतो हे ते, दिघे साहेब आता आहेत का? मला वाटतं दिघे साहेब जरी गेले असले तरी त्यांच्याबद्दलचं प्रेम नाही गेलं आहे, त्यांच्याबद्दलची निष्ठा, त्यांच्याबद्दलचा आदर्श नाही गेला आहे. आणि एक वेळेस मला वाटतं मी दिघे साहेबांच्या फोटोला चार वेळ कमी पाया पडेल, पण माझ्याकडे कोणी मदत घेऊन आला तर त्याला मी मदत केली ना, त्याचा जास्त आनंद दिघे साहेबांना होईल. तर हे दिघे साहेबांनी जाता जाता शिकवलं आहे. म्हणजे दिघे साहेबांनी जे जीवन जगलं आहे ना, त्या जीवनातला प्रत्येक दिवस आपल्यासाठी एक आदर्श आहे. त्या त्या प्रत्येक दिवसातून काहीतरी घेण्यासारखं आहे. म्हणजे आज आपण स्वतःची कामं करायला विसरतो, स्वतःचं कामाला आळसपणा करतो, आज करेल उद्या करेल. पण दिघे साहेबांकडे हजारोंच्या संख्येने लाईन लागायची, शे दोनशे पाचशे माणसं असायची. त्यातला प्रत्येकजण काहीतरी दुःख घेऊन यायचा, काहीतरी समस्या घेऊन यायचा. पण एवढ्या लोकांमधला एकही जण मला शोधून सापडणार नाही की तो रिकाम्या हाती परत गेलाय. दिघे साहेबांकडे काहीतरी मोठं दुःखाचा डोंगर कोसळलाय, त्याची आशा घेऊन आलाय आणि दिघे साहेबांनी त्याचं काम न करताच त्याला परतावून लावलं, असं शोधूनही सापडणार नाही. या गोष्टी खूप दिघे साहेबांकडनं शिकण्यासारख्या आहेत. तर आता आपण मुद्द्यावर येऊया. म्हणजे माझ्या रिअल आयुष्य लाईफमध्ये मी दिघे साहेबांचा जो गुण अंगीकारला आहे तो म्हणजे रोजच्या जीवनात वावरत असताना तुम्ही एखादी तुमची गोष्ट सोशल मीडियाद्वारे, प्रत्येकाची एक आवड असते, कुणाला व्यसन असतं, कुणाला काय असतं. तसं मला आवड आहे दिघे साहेबांबद्दल व्हिडिओ बनवायची, दिघे साहेबांचे जे विचार आहेत, दिघे साहेबांचे जे कार्य आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची. दिघे साहेबां माझ्यामध्ये माझ्या मनात काय आधार आहे त्यांच्या, तो माझ्या व्हिडिओतून मी व्यक्त करत असतो. तर काही लोकं बोलतात, काही म्हणजे भरपूर जण आहेत, काही सोशल मीडियावरती पण मेसेज येतात वगैरे वगैरे की तू दिघे साहेबांचे व्हिडिओ बनवतो हे ते, तुला काय भेटणार आहे, दिघे साहेब तर आता गेले हे ते. तर मला वाटतं दिघे साहेब जरी गेले असले तरी एखाद्या व्यक्तीबद्दलचं प्रेम कधी कमी होत नसतं. आणि राहिला प्रश्न ह्याचा, तर मित्रांनो दिघे साहेबांनाही अशा हजारो धमक्या यायच्या, म्हणजे उडवण्याच्या असतील अशा भरपूर दिघे साहेबांना धमक्या यायच्या. पण दिघे साहेबांकडनं ही गोष्ट शिकण्यासारखी की दिघे साहेब प्रत्येकाच्या मनावर नाही घ्यायचे. दिघे साहेबांना बरोबर कळायचे की कुणाची धमकी मनावर घ्यायची आणि कुणाकडे दुर्लक्ष करायचं. तसंच आपल्या रोजच्या जे दैनंदिन जीवनातही आपण करू शकतो. बोलणारे बोलतात, भुकणारे भुकतात. तुम्ही तुमचं काम करत राहा, तुमच्यावरती कुणावरती लक्ष द्यायचं कुणावरती नाही. तर हे दिघे साहेबांचे चरित्र शिकवतात. आणि मला वाटतं आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे मित्रांनो, तर सर्वात पहिले गुरुपौर्णिमेच्या तुम्हालाही हार्दिक शुभेच्छा. तुमचे जे कोणी गुरुजन असतील त्यांचे तुम्ही कायम ऋणी राहा.
मला वाटतं दिघे साहेबांचा आणि साईबाबांचा खूप मोठा आशीर्वाद आहे माझ्यावरती, त्याच्यामुळेच तुमच्यासारखा परिवार हा आपल्याला मिळाला आहे. भले बाकीच्यांच्या तुलनेत तो छोटा आहे, आपले आज दहा हजार अकरा हजार सबस्क्रायबर्स आहेत, इतरांचे मिलियन्स आहेत, पण तुमच्याकडून जे प्रेम मिळाले, तुमच्याकडून जे म्हणतात ना आपुलकी मिळाली, ती खरं म्हणजे लाख कमवल्यात नाही नाही आहे. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ असेच तुम्ही सपोर्ट करत राहा. ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.